शिवसेना पक्षाच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन युवा सेनेच्या वतीने करण्यात आले होते. वर्धापन दिनानिमित्त युवा सेनेच्या वतीने चिकलठाणा येथील गौशाळेत चाऱ्याचे वाटप देखील करण्यात आले. युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात शिवसेना पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त चिकलठाणा येथील स्थानिकवासी जैन गौशाळा येथे साधारणतः पंधरा ते वीस हजार चाऱ्याच्या पेंढ्याचे वाटप करण्यात आले. यावेळी युवा सेनेचे marathwada सचिव निलेश शिंदे, जिल्हाध्यक्ष शिवाजी भगुरे, जिल्हा समन्वयक मयूर भाले, भाऊसाहेब गारुळे, चेतन खुर्दे, अक्षय गायकवाड, गणेश देवकते, अश्लेष कुमावत यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ठिकठिकाणी आरोग्य शिबिर, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत यासह वृद्धांसाठी अन्नदानापर्यंतच्या विविध कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. या सामाजिक उपक्रमाची सुरुवात पशुधनासाठी चारा वाटपातून करण्यात आली होती.